कोणतेही औषध केमिकल न वापरता घरातून कायमचे उंदीर घालवण्यासाठी आज मी एक घरगुती उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्यामध्ये शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट मिळेल. घरातील पूर्णपणे उंदीर म्हणा, कॉक्रोच म्हणा किंवा घूस म्हणा, चिचुंद्री हे सर्व अशा प्रकारचे अनावश्यक जीवजंतू गायब होतील या घरगुती पॉवरफुल उपायाने. फक्त यामध्ये पूर्ण प्रोसेस तुम्हाला जाणून घ्यायची आहे. हा उपाय करत असताना कोणत्या काळजी घ्यायच्या जेणेकरून परत कधी आपल्या घरामध्ये हे येणार नाहीत, हे देखील मी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर बघा, आता आपल्याकडे असणाऱ्या घरातीलच काही आपण खाद्यपदार्थांचा वापर करणार आहोत जेणेकरून उंदीर याला लवकर खातील आणि पळून जातील. तर यासाठी बघा आपल्याला इथे लागणार आहे केळी. अगदी आपल्याकडे एखादी खराब झालेली थोडीफार जास्त पिकलेली केळी कसं मुलं खात नाहीत किंवा आपल्यालाही नको वाटतं, ती देखील केळी तुम्ही इथे वापरू शकता. तर एक केळी किंवा अर्धी केळी आपल्याला अशी घ्यायची आहे. आणि ही जी केळी आहे ना, तर ते बघा आपल्याला इथे एकतर हाताने तुम्ही मॅश करून वापरू शकता किंवा खिसून वापरा, म्हणजे यामध्ये गाठी राहणार नाहीत. आणि केळी जसं तुम्ही कुठे जर ठेवले फळं एखादे, तर तुम्ही बघितलं असेल लगेचच उंदीर कसं त्याला कुरतडतात. जसे की कांदा, बटाटा, केळी म्हणा, सफरचंद, इतर फळं देखील म्हणजे खाण्यापिण्याच्या गोष्टीकडे लवकर ते आकर्षित होतात. आणि तुम्ही जर केमिकल काही ठेवलं तर ते अजिबात खात नाहीत, कारण की आजकाल ते देखील खूप हुशार झालेले आहेत. त्यामुळेच ही युक्ती करा, म्हणजे उंदीर याला खातील आणि घरातून पळून देखील जातील. तर इथे बघा याला व्यवस्थित असं आपल्याला आता खिसून घेतल्यानंतर या ठिकाणी तुम्ही याला तुमचं घर किती छोटं किंवा मोठं आहे त्यानुसार बनवू शकता किंवा उंदरांची समस्या किती आहे. बऱ्याच वेळा घरामध्ये एक दोनच उंदीर दिसतात आणि बऱ्याच वेळा खूप जास्त उंदीर असतात. तर अशा वेळेस तुम्हाला हे कमी जास्त तुमच्याप्रमाणे करायचं आहे, त्याप्रमाणे वस्तू यामधील कमी जास्त तुम्ही घेऊ शकता. यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे साखर. अर्धा चमचा कोणताही गोड पदार्थ यामध्ये टाकायचा, जसं की एखादं बिस्किट बारीक करून टाकू शकता, गूळ म्हणा, साखर म्हणा किंवा इतर कोणता गोड पदार्थ, तर तो आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे पीठ. तर पीठ बघा इथे तुम्ही गव्हाचं, ज्वारीचं, बाजरीचं, बेसन पीठ असं कोणतंही पीठ वापरलं तरी चालतं. मी इथे गव्हाचं पीठ वापरत आहे आणि याला आपल्याला पाणी टाकायचं नाही. यामध्ये बघू शकता जसं केळीचा आपण इथे पूर्ण अशी पेस्ट काढली होती, त्या त्यामध्येच आपल्याला पीठ टाकून याला मिक्स करायचं आहे. पूर्णपणे जो ओलसरपणा असतो केळीचा तो पूर्ण पीठ असं कोरडं करेल, म्हणजे आपल्याला वेगळं असं पाणी इथे वापरायचं नाही. तर या केळीच्या भागामध्ये जेवढं पीठ बसेल तेवढं आपल्याला टाकायचं आहे. जसं आपण गव्हाची कणिक मळतो ना घट्टसर, तर तसंच काहीसं आपल्याला हे तयार करायचं आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर आता बघा याला चांगला असं आपण थोडंसं अजून यामध्ये पीठ टाकून घट्टसर असं मळून घेतलेलं आहे. यानंतर आपल्याला इथे लागणार आहे थोडीशी अद्रक, अगदी थोडीशी अद्रक आपल्याला इथे घ्यायची आहे. याला आपण खिसून वापरणार आहोत. तुम्ही याला कुटून जरी घेतलं खलबत्त्यामध्ये थोडंसं तरी चालतं. अगदी एक सुपारी एवढी किंवा अशा प्रकारे थोडीशीच आपल्याला अद्रक इथे लागणार आहे. यानंतर बघा ही अद्रक आपण एका वाटीमध्ये काढूयात, म्हणजे बाकी जे मिश्रण आहे ते आपल्याला व्यवस्थित तयार करता येईल. तर बघा उंदीर होण्याचं मुख्य कारण म्हणजे घरामध्ये स्वच्छता नसते किंवा जास्त घरामध्ये जसं रहिवास आपला नसतो त्यावेळेस काय होतं, घरामध्ये शांतता असली की उंदीर त्यांचा ठाव ठिकाणा तिथे बसवतात आणि दिवसेंदिवस त्यांची संख्या खूप जास्त वाढते. त्यामुळे वेळीच नियंत्रण करणं गरजेचं असतं. तर यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे लाल किंवा तिखट असं आपल्याला मसाला, मिरची असं काहीतरी घ्यायचं आहे, पण तिखट असलं पाहिजे. हिरवी मिरची तिखट असेल ती देखील घेऊ शकता. एक चमचा भरती घ्या. त्यानंतर एक चमचा मीठ घ्यायचं, एक चमचा आपल्याला इथे लागणार आहे इथे खायचा सोडा वापरायचा आहे. तर या सर्व ज्या गोष्टी आहेत त्या एक एक चमचा मी घेतलेल्या आहेत, साधारण जी कणिक मळलेली आहे त्यानुसार. त्यानंतर बघा यामध्ये आपल्याला टाकायचं आहे तुरटीचं पावडर. एक अर्धा चमचाभर तुरटीचं पावडर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. तुरटी नसेल तर स्किप केलं तरी चालेल, पण असेल तर नक्की वापरा, कारण की आपण ज्या असं या वस्तू घेतलेल्या आहेत त्यामध्ये कसं याला मिक्स करून एक छोटंसं केमिकल रिॲक्शन होतं. तुरटी नसेल ना तर थोडासा लिंबाचा रस यामध्ये पिळा, म्हणजे अर्धा चमचा लिंबाचा रस जरी टाकला तरी चालतं. आणि त्यानंतर याला असं व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथे लाल जे आपण मी एक मसाला वापरलेला आहे जो की खूप तिखट होता माझ्याकडे, तुमच्याकडे लाल तिखट असेल तर ते जरी टाकलं तरी चालतं. आता बघा ही जी गव्हाची कणिक आहे ना तर ती आपल्याला असे याचे गोळे तयार करायचे आहेत. असं याला प्रमाणामध्ये आपण इक्वली वेगळं करणार आहोत. आणि जसं की मी म्हटलं घरामध्ये स्वच्छता नसल्यामुळे उंदीर होऊ शकतात, बऱ्याच वेळा स्वच्छता असते पण आपण घरामध्ये खूप जास्त सामान ठेवतो, अडगळीचे ठिकाणं होतात जिथे आपण सारखं सारखं स्वच्छता किंवा साफसफाई करत नाही, तर अशा ठिकाणी उंदीर कसं राहतात, त्यांना तिथे सेफ वाटतं, तिथे ते पिल्ले देतात, त्यांची संख्या दिवसेंदिवस वाढते आणि कंट्रोल करणं खूप अवघड जातं. आणि आजकाल तर केमिकल ठेवले तरी उंदीर खात नाहीत आणि चुकून खाल्लं तरी कानाकोपऱ्यात जाऊन मरतात आणि नंतर मग खूप जास्त घाण वास आल्यानंतर लक्षात येतं उंदीर मेलेला आहे. परत साफसफाईसाठी आपलं काम वाढतं, खूप जास्त घाण वाटते. त्यापेक्षा हा उपाय करा, म्हणजे उंदीर आपोआप आपल्या घरातून न मरता पळून जातात. खूप असा सोपा उपाय आहे. तर बघा ह्याचे गोळे आपण कणकेचे केले होते ना, त्याला अशा प्रकारे आपल्याला थोडंसं पातळ असं पसरवून घ्यायचं आहे. आणि ना एक लक्षात ठेवायचं, हे जे आपण कोरडा मसाला तयार केला आहे ना तो असा वरती गोळ्याच्या लागला नाही पाहिजे, आतमध्ये फक्त भरायचा, वरती त्याचा हात लागू द्यायचा नाही. वरती फक्त एक कणकेचं आवरण दिसलं पाहिजे, त्यामुळे असं व्यवस्थित त्याला आतमध्ये टाकून दाबून घ्यायचं. थोडं थोडं करत यामध्ये आपण मसाला भरणार आहोत.
घरामध्ये उंदीर असले की अगदी नकोसं वाटतं. खूप घरामध्ये किती स्वच्छता ठेवली तरी घाण वास येतो. कपडे म्हणा किंवा महागड्या वस्तू म्हणा, काही डॉक्युमेंट असतात ते खराब करतात. परत अन्नपदार्थात पडण्याची भीती असते, तर रोगराई देखील पसरते. त्यामुळे नक्की तुम्ही पण याला अशा प्रकारे घालवू शकता. बऱ्याच वेळा दुकानामध्ये किंवा आपण धान्य ठेवतो त्या ठिकाणी खूप उंदीर धान्याची नासाडी करतात. तर अशा वेळेस तुम्हाला हा उपाय खूप कामी येईल. फक्त हा उपाय कधी कुठे कसा करायचा हे देखील पूर्णपणे जाणून घ्या, त्यावरच याचा रिझल्ट तुम्हाला मिळेल. तर आता बघा, हे जे गोळे आहेत ना, तर ते मी असे एक घरामध्ये जर दहा बारा उंदीर असतील, चार पाच उंदीर असतील तर त्यासाठी मी तयार केलेले आहेत. त्यापेक्षा जास्त उंदीर असतील ना तर तुम्हाला हे गोळे थोडे जास्त तयार करावे लागतील. आणि जर एक दोनच उंदीर असतील, थोडं याला कमी प्रमाणात जरी बनवलं तरी चालतं. तुमच्यानुसार अगदी घरातील किती समस्या आहे त्यानुसार बनवा. आणि त्यासोबतच बऱ्याच वेळा असं होतं, घरामध्ये आपल्या उंदीर नसतो पण आपण कुठे गावाला गेलं आणि तिथून आलं की आपल्या घरामध्ये आपल्याला एक दोन उंदीर दिसायला लागतात. कारण की काय होतं, घरामध्ये कुणी नसतं, तर अशा वेळेस शांतता असल्यामुळे उंदीर घरामध्ये येतात आणि ते परत काही आपल्या घरातून जात नाहीत. कारण की असं जरी आपण धान्याचे पोते नसले किंवा काही खायला प्यायला जरी उघडं ठेवत नसलो तरी बऱ्याच वेळा कचऱ्यामध्ये बऱ्याच अन्नपदार्थ आपण असे टाकलेले असतात, तर त्यांना तिथे खायला मिळतं आणि ते आपल्या घरातून जात नाहीत. त्यामुळे गावाला कुठे जाताना किंवा संध्याकाळी रात्री झोपण्याच्या अगोदर घरामध्ये अशा अडगळीच्या ठिकाणी हे असे गोळे एक एक करून ठेवा. त्यासोबतच घरामध्ये दररोज कचरा जिथे तुम्ही ठेवतात त्या ठिकाणी देखील आपल्याला हे गोळे टाकायचे आहेत. किचनमध्ये खास करून ठेवायचे, जेणेकरून काही खाण्यापिण्याच्या शोधामध्ये उंदीर जेव्हा येतील तेव्हा ते याला नक्की खातील. आणि बघा, इथे कचऱ्याच्या आजूबाजूला देखील मी ठेवत आहे, म्हणजे खात्री होईल की उंदीर याला खातील. आणि संध्याकाळी ठेवा, सकाळी तो तुम्ही बघाल तर हे उंदरांनी खाल्लेलं जर असेल ना तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला उंदीर तुमच्या घरामध्ये अजिबात दिसणार नाही. फक्त पूर्ण डिटेल्स फॉलो करा. आणि हो, अशा कोपऱ्या कोपऱ्याने उंदीर पळतात, त्यामुळे अशा कोपऱ्यात देखील एक दोन गोळे ठेवा. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.